नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
राणी लक्ष्मीबाई उद्यान येथील ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचे उद्घाटन सन्माननीय आमदार श्री विश्वनाथ भोईर व शहर प्रमुख रवी पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलाय. या कार्यक्रमात उद्यानातील सध्याची परिस्थिती व पुढे नूतनीकरणातून होणारे उद्यान याची चित्रफीत दाखवण्यात आली. या प्रसंगी आमदार श्री विश्वनाथ भोईर व शहर प्रमुख रवी पाटील यांनी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं उद्यान सुशोभित करण्यासाठी mahapalika व शासन स्तरावर प्रयत्न केले जातील व उद्यान सुशोभित केलं जाईल. या प्रसंगी उपस्थित nagarsevak श्री प्रभुनाथ भोईर, श्री जयवंत भोईर, संजय पाटील, मोहन उगले, विद्याधर भोईर, उपायुक्त श्री प्रकाश गवाणकर, महिला व बालकल्याण समितीच्या सभापती वीणा गणेश जाधव, सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचे सन्माननीय अध्यक्ष, सर्व संघाचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी व शिवसेना प्रभाग क्रमांक 38 रामबाग सिंडिकेट शाखेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.